राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शक ठरावाला पंतप्रधानांचं आज लोकसभेत उत्तर. संसद चालण्यासाठी सर्वांचं सहकार्य आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी. इशरत जहाँ चकमक प्रकरणातील गुन्हेगारी कारवाई संदर्भातील गुजरात पोलिसांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात 11 मार्चला होणार सुनावणी. जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा जिल्ह्यात सैन्य दलाशी झालेल्या चकमकीत 3 अतिरेकी ठार. इराणनं सुटका केलेले 49 भारतीय मच्छीमार मायदेशी परतले. कॉलड्रॉपसाठी आर्थिक दंड भरण्याच्या ट्रायच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या मोबाईल कंपन्यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी. आसाम विधानसभा निवडणुकीसाठी भाजप आणि आसाम गणपरिषद येणार एकत्र. मराठवाड्यातील दुष्काळी परिस्थितीची मंत्रिगट आज पाहणी करणार, उद्या मुख्यमंत्र्यांना सादर करणार अहवाल. मेक इन इंडिया उपक्रमात अमेरिकन गुंतवणूकदारांचा मोठा सहभाग, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ग्रामीण भागात पदपथावर CFL दिव्यांच्या जागी LED दिवे लावण्याचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय. जलसंपदा प्रकल्प पूर्ण करून शेतकऱ्याला सुखी करण्यासाठी शासन वचनबद्ध असल्याची जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. उत्तर कोरियानं केलेल्या अणुचाचणीच्या पार्श्वभूमीवर त्या देशावर अत्यंत कठोर निर्बंध लादण्याचा संयुक्त राष्ट्रसंघाचा निर्णय. T20 आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला नमवून बांगलादेश अंतिम फेरीत दाखल. T20 आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांच्यात होणार सामना. न्यूझीलंड क्रिकेट संघाचा माजी कर्णधार मार्टिन क्रो कालवश.
मुंबई शेअर बाजारात सकाळच्या सत्रात तेजी, निफ्टीही वधारला.